धन्यवाद योगेश सर. नक्कीच मेगा फायनलचा आजचा दिवस आपण पाहतोय आणि या आजच्या दिवसातली नक्कीच विचार केला तर ही आजची लढत शेवटची लढत असेल, कारण विचार करतोय आपण दोन्ही संघ दोन दोन सामने जिंकून तिसऱ्या फेरीमध्ये दाखल झाले. तिसऱ्या फेरीतला हा सामना अगदी इथून जो संघ विजय होईल तो या चमचमत्या ट्रॉफीवरती आपलं नाव कोरेल, परंतु जो संघ इथून पराभूत होईल त्यांना मात्र घरचा रस्ता पत्करावे लागेल. आपण पाहतोय संध्याकाळच्या सत्रामध्ये तुडुंब अशी गर्दी भरलेली आहे. पूर्ण चारी बाजूला मैदानाच्या प्रेक्षक वर्ग आपल्याला पाहायला मिळतात. या सर्व प्रेक्षक मायबापांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. त्याचबरोबर युट्यूबवरती जोडले गेलेल्या ब्रदर्स स्पोर्ट्स वाहिनीवरती आणि घरबसल्या ही स्पर्धा जे प्रेक्षक वर्ग एन्जॉय करतायत त्यांचं देखील हृदयाच्या अंतःकरणापासून मनपूर्वक स्वागत आहे. आपण ही स्पर्धा एन्जॉय करताय. अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत ही स्पर्धा जाऊन पोहोचली आहे. थोड्याच वेळात संध्याकाळच्या सत्रामध्ये आपल्याला मेगा फायनलचा महाविजेता संघ हा निश्चित रूपाने आपल्या भेटीस येईल. आपण ही लढत पाहतोय, बक्षीस पात्र ही लढत असेल. अगदी चार संघ टॉप फाय मध्ये प्रवेश केलाय, परंतु इथून कोणता संघ टॉप फाय मध्ये प्रवेश करणारा पाचवा संघ आपल्या भेटीस येईल. एका बाजूला आई गावदेवी पिंपलोलीवाडी संघ, तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय जुम्मापट्टी संघ. विचार केला तर जुम्मापट्टी संघाचा जुम्मापट्टी संघ अगदी एक क्वालिफाय झालाय कालच्या दिवसामध्ये, परंतु दुसरा संघ इथून क्वालिफाय होईल का? स्पीडअप करायचा आहे. दोन षटकांची लढत असेल. आपण पाहतोय मैदानावरती बारा चेंडूंचं पहिलं सत्र, त्यानंतर दुसरं सत्र बारा चेंडूंचं असेल. स्ट्राईक एंड वरती फलंदाज विनायक गोरे, ज्यांना आजचा दिवस संपूर्ण गाजवलाय, परंतु महत्वपूर्ण सामन्यामध्ये महत्वाची इनिंग खेळेल का? पहिला चेंडू फेस करेल. हा चेंडू अपील केली आहे, पंचाने सांगितलंय. हा चेंडू अगदी लेगस्टिकच्या भरपूर बाहेर. एक अवांतर स्वरूपात धाव खर्च केली जाते. महत्वाचा सामना आहे. जो संघ विजय होईल तो या स्पर्धेमध्ये अगदी सेमीफायनल मध्ये दाखल होईल, परंतु जो संघ इथून पराजित होईल त्याला मात्र या स्पर्धेला टाटा बाय बाय करावं लागेल आणि त्यांचा इथून प्रवास संपन्न होईल. परंतु कोणता संघ इथून पुढे वाटचाल करेल पाहणं या मॅच मध्ये फार महत्वाचं ठरेल. रोख रक्कम तब्बल पंचवीस हजार रुपये या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक आपण पाहतोय. पुन्हा एकदा स्ट्राईक एंड वरती गोलंदाज परेश सज्ज झाला. इथे.
सर्व व्हॉलेंटियर्स नक्कीच सहकार्य करा. बाउंड्रीचा ताबा घ्यायचा आयोजकांकडून सूचना येते. चारी बाजूला आपले व्हॉलेंटियर्स तैनात करायचे आहेत. आपण पाहतोय थोडासा अडथळा निर्माण झाला होता, परंतु पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या ही लाईव्ह चालू झाले. आपण पाहतोय तीन चेंडूमध्ये पंधरा धावा खर्च केल्या गेल्यात. गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती परेशला पाहतोय सध्या महागडे षटक हाताळत असताना. स्ट्राईक एंडवरती विनायक गोरे शांत गतीने आता संयमानं खेळी केली गेली. अगदी सन्मान दिलाय, चांगला चेंडू त्यानं पाहिला होता आणि या चांगल्या चेंडूवरती सन्मान दिला गेलाय. तर जुम्मापट्टी बी संघाचा जे खेळाडू आहेत त्यांना विनंती असेल की बाहेरून जुम्मापट्टी संघाचे कोणी पाठीराखे किंवा खेळाडू असतील त्यांना विनंती आहे की बाहेरून सहकार्य करू नका. आतमध्ये जे खेळाडू खेळतात त्यांना त्यांचा खेळ खेळू द्या, एक नम्रतेची विनंती आहे. हा चेंडू बॅटीच्या रडारमध्ये आला होता, उचलून फेकून दिला. क्षेत्ररक्षक आलेत परंतु त्यांच्या आवाक्याच्या बाहेर पाहायला मिळाला चेंडू सीमारेषा पार जात असताना नक्कीच षटकार आलाय आणि या षटकाराच्या मदतीने धावसंख्येला वेग दिला गेलाय. धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय जाऊन पोहोचली आहे तब्बल पाच चेंडूच्या समाप्तीनंतर बावीस धावा.
तर गिऱ्यावाडी संघाच्या नक्कीच व्हॉलेंटियर्स विनंती करतोय, सातत्याने तुम्हाला सूचना दिल्या जातात, बाउंड्रीचा ताबा घ्यायचा, एकत्रित गोलका करू नका मित्रांनो. हा चेंडू पुन्हा एकदा लॉफ्ट केला, मिस टाइम स्ट्रोक आहे. बराच काळ चेंडू हवेमध्ये, दोन दोन क्षेत्ररक्षक चेंडू खाली, परंतु इथे मात्र झेल बादच्या स्वरूपात धक्का क्रमांक पहिला. Lucky back to the dugout लगावला, परंतु त्यानंतरचा हा चेंडू मिस टाइम स्ट्रोक होता आणि झेलबाद बाद झालेत. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. सहा चेंडूमध्ये तब्बल बावीस धावा खर्च केल्यात. इथून पुढे येणाऱ्या सहा चेंडूमध्ये किती धावा उभारेल फलंदाज विनायक गोरे अद्यापही स्ट्राईक एंड वरती आपल्याला पाहायला मिळतोय. चार चेंडूमध्ये अकरा धावा वैयक्तिक योगदान आपल्या संघासाठी देत असताना आज कॅप्टन्सीची पारी कशी असावी तर विनायक गोरे त्याचा आज प्रात्यक्षिक उदाहरण देतोय. हा चेंडू इथे मात्र पाहायला गेलं तर रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न होता. दुधारी तलवार लगी तो आबादी नाही तो बर्बादी, परंतु बर्बाद करणारा हा फटका सध्या विनायक गोरेसाठी ठरला गेलाय आणि फेकलेला हा पहिला चेंडू निर्धाव. बावीस धावा स्थगित पाहायला मिळत आहेत. सध्या मजबूत स्थितीमध्ये पिंपळोली संघ आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु या पाच चेंडूमध्ये गोलंदाज अंकुश कोणत्या प्रकारची गोलंदाजी करेल? हा चेंडू आपण पाहतोय फुल टॉस होता परंतु मिस झालाय आणि चेंडू सरळ जाऊन यष्ट्यांचा वेध घेत असताना धक्का क्रमांक लागतोय दुसरा. मोठा मासा गळा लागत असताना Vinayak Gore back to the dugout. नव्हता, दूर राहिला चेंडू शरीरापासून आणि सरळ स्टंपवरती जाऊन चेंडू आदळला. आपण पाहतोय बावीस धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यात. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बावीस धावा होत्या, परंतु त्यानंतर दोन चेंडूवरती एकही धाव खर्च केली नाहीये. गोलंदाज अंकुशला वापरला गेलाय, जबाबदारी दिली आहे आणि त्या जबाबदारीनं सध्या खेळ केला जातोय. विचार केला तर मागचा चेंडू खराब होता, परंतु तो खराब चेंडू सध्या बेनिफिटसाठी ठरलाय तो अंकुश या गोलंदाजाला. पुन्हा एकदा सज्ज झालाय स्ट्राईक एंड वरती नवीन फलंदाज इनाट क्रमांक चार वरती भानुदास.
आल्या आल्या मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, मिस टाइम फटका स्वतः गोलंदाज आपल्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवण्याचा प्रयत्न करतील. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, ऑन स्टंप डायरेक्ट थ्रो फेकी आणि इथून या दोन धावा एकवटल्यात. दोन धावा रोखू शकत नाहीये. धावफलकावरती धावा पाहायला गेलं तर चोवीस लावल्या गेल्यात. फक्त आणि फक्त तीन चेंडूवरती दोन धावा खर्च केल्यात. येणारे शेवटचे तीन चेंडू या संध्याकाळच्या सत्रामध्ये आपण अह महत्वाची लढत इथे पाहतोय. एका बाजूला पिंपलोलीवाडी संघ ज्याने दोन सामने अगदी एकतर्फी झुंज करत असताना विजय झालाय, तर दुसऱ्या बाजूला जुम्मापट्टी संघ देखील तितकाच चांगला खेळ या टीमच्या माध्यमातून पाहायला मिळत होता. तीच टीम आता संध्याकाळच्या सत्रामध्ये क्षेत्ररक्षण करताना पाहतोय. ऑन साईडला खेळून काढला चेंडू, एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, डायरेक्ट ऑन स्टंप थ्रो फेकी आली असती तर फलंदाज निश्चित रूपामध्ये बाद पाहायला मिळाला असता. जर तरला महत्व नाहीये, दोन धावा या चेंडूवरती एकवटल्या जातील आणि धावफलक पुढे सरसावतोय. सध्या धावफलकावरती विचार केला तर धावा लावल्या गेल्यात, आपण पाहतोय त्या सव्वीस धावा. शेवटचे दोन चेंडू शिल्लक आहेत मैदानावरती. स्ट्राईक एंडवरती भानुदास दोन चेंडूमध्ये चार धावा खेळत असताना पाहायला मिळतोय. इथून एखादा मोठा फटका आला तर अजून मजबूत स्थिती पाहायला मिळेल पिंपलोलीवाडी संघाकडून, परंतु इथून निर्धाव चेंडू फेकले तर प्रेशर पाहायला मिळेल. तर एक विनंती असेल, कोथेरीवाडी संघ आपण पडद्याच्या बाहेर थांबायचं आहे आणि बाकी गिरावाडीचे सर्व खेळाडू असतील, कुठल्याही संघाचा खेळाडू किंवा कुठलेही प्रेक्षक असतील, त्यांना एकच विनंती आहे की आपण पडद्याच्या बाहेर थांबायचं आहे. तिथे कुठलाही क्षेत्ररक्षक आला किंवा त्यांना दुखापत झाली त्याची जबाबदारी. शेवटचा दिवस आहे, शेवटची संध्याकाळ आपण पाहतो. या स्पर्धेला कुठल्याही प्रकारचा डागडोज लागू देऊ नका मित्रांनो, सहकार्य करा. एक कळकळीची विनंती आयोजकांकडून आणि आमच्याकडून तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचवली जाते. जे धावसंख्या सव्वीस स्थगित पाहायला मिळते. वाखाणण्याजोगी षटक हाताळतोय गोलंदाज अंकुश, कारण विचार केला तर पाच चेंडूमध्ये फक्त चार धावा खर्च केल्यात. नवीन फलंदाज धीरज, ज्याच्या मागच्या सामन्यामध्ये चांगली फलंदाजी करत होता तो धीरज हलक्या हाताने खेळून काढला चेंडूला. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव धोक्याची ठरेल का? परंतु दोन धावा कंप्लीट केल्या, तिसऱ्या धावेसाठी रवाना झाले. तिसरी धाव इथे लगेच चेंडू नक्कीच डॉट केला. आपण पाहिलं तर दोन धावा कंप्लीट केल्यात, बारा चेंडूंचा खेळ समाप्त झालाय आणि धावफलकावरती धावा लावल्या गेल्या त्या अठ्ठावीस धावा. आता येणारे चेंडू शिल्लक आहेत मैदानामध्ये बारा आणि विजयासाठी बनवायच्या त्या एकोणतीस धावा.
तर गोरेगाव आणि ठोंबरवाडी दोन्ही संघाचा कर्णधार लगेचच उपस्थित व्हायचं आहे. दोन षटकांची लढत असेल आणि सेमी फायनल टॉप थ्री मध्ये नक्कीच जो संघ विजय होईल तो टॉप थ्री मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. लगेचच दोन्ही संघाचे कर्णधार उपस्थित व्हायचे. एका बाजूला पहिल्या दिवसात प्रवेश करणारा ठोंबरवाडी संघ, त्यानंतर दुसऱ्या दिवसामध्ये टॉप फाय मध्ये प्रवेश करणारा वांगणी विभागातला गोरेगाव संघ आपल्याला पाहायला मिळेल. जाऊयात मैदानाकडे. बारा चेंडू अठ्ठावीसची गरज आहे. जर विचार केला पिंपळवाडी संघाचा तर पहिल्या सहा चेंडूमध्ये तब्बल बावीस धावा ठोकल्या होत्या, परंतु त्यानंतर गोलंदाजीसाठी अंकुश आले आणि अंकुशनं रोख लावला. त्या धावसंख्येवरती विचार केला तर दुसऱ्या सत्र दुसऱ्या षटकामध्ये फक्त सहा धावा खर्च करत असताना अठ्ठावीस धावा धावफलकावरती आहेत आणि एकोणतीस धावसंख्येची गरज आहे विजयासाठी जुम्मापट्टी संघाला. मैदानावरती सलामीची जोडी पाहतोय आपण रमेश आणि प्रवीणची. अगदी सकाळच्या सत्रापासून या जोडीनं धावसंख्येचा आकार देण्याचं, धावसंख्येला उभारा देण्याचं काम या जोडीनं केलं होतं, परंतु या महत्वाच्या सामन्यामध्ये बारा चेंडू एकोणतीसची गरज असताना बारा चेंडू एकोणतीस धावा एकवटतील का पाहणं फार महत्वाचं ठरेल, कारण इथून जो संघ जिंकेल तो मात्र या चमचमत्या ट्रॉफीवरती नाव कोरेल. कोणता संघ इथून विजय होईल पाहणं फार महत्वाचं ठरेल. नक्कीच जो संघ विजय होईल तो जुम्मापट्टी संघाला फाईट करताना आपल्याला पाहायला मिळेल. कोथेरीवाडी हा संघ बाई बाय मिळाले आणि त्या बाईच्या माध्यमातून टॉप थ्री मध्ये पहिला संघ मिळालाय, तो प्रवेश केलेला आहे. आणि इथून विनायक गोरे आपण पाहतोय पहिलं षटक घेऊन आलाय. बारा चेंडू एकोणतीसची गरज, स्ट्राईक एंड वरती फलंदाज.
प्रवीण सज्ज झालेत गोलंदाजी मार्कवरती, राईट आर्म राऊंड विकेटने विनायक. पहिला चेंडू खोलवर टप्प्याचा, इथे मात्र अपील केली जाते, डायरेक्टचा प्रयत्न आणि इथून मात्र घडतंय काय, चुकीचं कॉलिंग, फलंदाज होईल बाद. धक्का क्रमांक पहिला, मोठा मासा गळाला लागत असताना Ramesh back to the dugout. उपस्थित आहेत. नाणेफेकी केली जाईल कपिलजी शेंडे साहेबांच्या शुभ हस्ते. एका बाजूला ठोंबरेवाडी ठोंबरवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला श्री गणेश गोरेगाव संघ. अगदी कर्णधाराच्या भूमिकेत आपण गणेशला पाहतोय, जो गणेश सातत्याने चांगली कामगिरी करतोय आपल्या संघासाठी, तोच नाणेफेकीसाठी नक्कीच दोन्ही संघ आमने सामने आज या टॉप थ्रीच्या लढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतील. रमेश बाद झालेत, नवीन फलंदाज तिसऱ्या क्रमांकावरती गिरीश आहेत. आपण पाहतोय अगदी स्क्रीनवरती आपण पाहू शकता नाणेफेकी केली जाते. एका बाजूला गणे गणेशला आपण पाहतोय जो गोरेगाव संघाकडून आहेत कर्णधार, आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय कैलासला. नक्कीच नाणेफेकी जिंकले गोरेगाव संघाने आणि प्रथम एक धाडसी निर्णय फलंदाजीचा, अगदी महत्वाच्या सामन्यामध्ये देखील फलंदाजी स्वीकारले. गोरेगाव संघाचा विचार केला तर कालच्या दिवसात नाणेफेकून जिंकून देखील फलंदाजी स्वीकारत होते आणि या सामन्यात देखील. पण महत्वाचा सामना चालू आहे मैदानावरती, जिथे गरज आहे दहा चेंडू आणि अठ्ठावीस धावसंख्येची. हा चेंडू अलॉंग the कार्पेटने लॉंग ऑफला घेऊन काढला, एक धाव कंप्लीट आणि एकाच धावेने समाधान मानावं लागतंय. करावं तितकं कौतुक विनायक गोरेचं फार कमी आहे, कारण सातत्याने सकाळच्या सत्रापासून अष्टपैलू कामगिरी आपल्या संघासाठी करत असताना पाहायला मिळतो. का मी स्टार खेळाडू आहे हे सांगत असताना विनायक गोरे सध्या मैदानावरती चांगली कामगिरी करते. लोअर फुल टॉसचा चेंडू, झेलची संधी, फलंदाज बाद, धक्का क्रमांक लागतोय दुसरा गिरीश. एकोणतीस लक्ष होतं, दोन धावा लावल्या गेल्या धावफलकावरती आपण पाहतोय. आता आठ चेंडू सत्तावीसची गरज आहे. चौदा पूर्णांक पन्नासच्या सरासरीने धावा रोखाय लावायच्या होत्या, परंतु त्या धावा सध्या येत नाहीयेत. जर इथून दोन षटकार आले तर त्या धावसंख्येचा आकार नक्कीच दिला जाईल, परंतु त्या धावा विनायकच्या विरोधात मारणं फार कठीण आहे. फलंदाज आपण पाहतोय दीपकला, हा चेंडू कुठेतरी अपील केली जाते, परंतु पंचांना अपील फेटाळले. आलेला निर्धाव चेंडू. समीकरण कठीण झालंय मैदानावरती. सात चेंडू सत्तावीस ची गरज आहे. अगदी चार षटकार एक चौकार लगावावा लागेल किंवा इथून पाच षटकार लगावे लागतील जुम्मापट्टी टीम. हा चेंडू ऑफसाईडला हलक्या हाताने खेळून काढलाय. क्षेत्ररक्षक आले, एक धाव कंप्लीट आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागतं. आपण पाहतोय पहिलं षटक समाप्त झालंय. विनायक गोरेनं धावा खर्च केल्या त्या फक्त आणि फक्त तीन धावा दोन गड्यांच्या मोबदल्यात. विचार केला समीकरण मैदानावरती शिल्लक आहे, अगदी कठीण झालंय. आपण स्क्रीनवरती पाहू शकता येणारे चेंडू सहा आणि विजयासाठी बनवायच्या जुम्मापट्टी टीमला सव्वीस धावा. कोणता प्रवेश करेल संघ पाहणं अद्यापही गरजेचं ठरेल, कारण क्रिकेट आहे. क्रिकेटमध्ये अनिश्चितता कुठल्याही वेळेस कुठलाही निर्णय आपल्यापर्यंत पोहोचू जाऊ शकतो. कारण सहा चेंडू सव्वीसची गरज आहे. कधी कधी सहा चेंडू छत्तीस धावा देखील बनताना आपण पाहिल्यात, तर कधी कधी सहा चेंडूमध्ये एक धाव देखील बनता न बनताना आपल्याला पाहायला मिळाल्या. परंतु इथे या मैदानावरती सहा चेंडू आहेत आणि सव्वीस धावा आहेत, त्या बनतील का जुम्मापट्टी संघाकडून? स्ट्राईक एंड वरती फलंदाज आपण पाहतोय जो चौथ्या क्रमांकावरती गेलाय दीपक. आणि गोलंदाजीचा विचार केला तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज झालाय लकी. सहा चेंडू सव्वीस ची गरज आपण पाहतोय. पहिला चेंडू सरळच्या दिशेने आपण पाहतोय. लॉंगॉनला क्षेत्ररक्षक दूरवरून आलेत. एक धाव कंप्लीट, दुसरा धावेचा प्रयत्न नकार दिला गेलाय. एकच धाव. आता एका धावेनं इथून फारसा काय बिघडणार नाहीये पिंपलोलीवाडी संघाला देखील ठाऊक आहे. जर षटकार चौकार आले तरच कुठेतरी सामन्यामध्ये पकड मजबूत करू शकतो, परंतु पाच चेंडू आहेत आणि विजयासाठी तब्बल पंचवीस धावा बनायच्या आहेत. टॉप फायच्या उंबरट्यावरती जाऊन पिंपलोडीवाडी संघ सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. हा चेंडू कव्हरच्या दिशेला चांगलं क्षेत्ररक्षण झेलची संधी होती, परंतु हरकत नाहीये, प्रयत्न फार चांगले होते. जर इथून चेंडू सुटला असता तर चार धावा पाहायला मिळाल्या असत्या आणि तिथून कुठेतरी डोकं वर काढण्याची संधी निर्माण झाली असती. परंतु जर तरला महत्व नाहीये. हा आलेला निर्धाव चेंडू, येणारे चेंडू चार आहेत, विजयासाठी चोवीस धावसंख्येची गरज. हा चेंडू इथून मात्र अजून एक निर्धाव चेंडू आता विजयाच्या उंबरट्यावरती उभा राहिलाय तो पिंपलोलीवाडी संघ. विजयाचे दार खुले झाले आहेत ते पिंपलोडीवाडी संघाला. जर विचार केला या संघाचा तर लागोपाठचे तीन सामने खेळत आलाय आणि तिसऱ्या सामन्यामध्ये सध्या विजयाच्या उंबरट्यावरती जाऊन ठेपावलाय. तीन चेंडू चोवीसची गरज असताना हा फटका ऑफसाईडला सजवलाय. एकच धाव. आता मात्र दोन चेंडूंची औपचारिकता शिल्लक आहे.
टॉप फाय मध्ये जाणारा हा पाचवा संघ आपल्या भेटीस येतो. एका बाजूला आई गावदेवी पिंपलोडीवाडी संघ त्यांना फाईट करतोय तो जुम्मापट्टी संघ. नक्कीच टॉप थ्रीच्या लढतीमध्ये देखील आपल्याला जुम्मापट्टी विपक्ष पिंपलोलीवाडी हा संघ पाहायला मिळेल, परंतु इथून जाता जाता शेवट गोड करत असताना आपल्याला पाहायला मिळतोय फलंदाज सलामीला गेलेला प्रवीण. शेवटचा चेंडू अगदी गोड आठवण इथून घेऊन जाताना प्रवीण पाहायला मिळेल. खूप चांगला प्रवास अद्यापर्यंत जुम्मापट्टी संघाचा पाहायला मिळालाय. जरी इथून सामना जिंकत असला पिंपलोडीवाडी संघ टॉप फाय मध्ये प्रवेश करतोय. आजचा दिवस ज्या संघाने गाजवलाय तो आई गावदेवी पिंपलोडीवाडी संघ हा पाचवा संघ या स्पर्धेतला टॉप फाय मध्ये प्रवेश करणारा. परंतु हार्ड लक जुम्मापट्टी संघ, आपण देखील खूप चांगलं खेळलात. कुठे चुका झाल्या येणाऱ्या काळामध्ये आपण देखील ते पहा आणि पुढील वाटचालीस आपणास खूप खूप शुभेच्छा. नेक्स्ट मॅच ठोंबरवाडी विपक्ष गोरेगाव. नाणेफेकी गोरेगावने जिंकले आणि प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलाय. सेमी फाय नक्कीच टॉप थ्रीच्या लढतीसाठी दोन संघ पाहायला मिळतील, परंतु जाऊयात मॅन ऑफ the match कडे. या मॅचचा man of the match no doubt ज्यानं फलंदाजी देखील चांगली केली आहे आणि गोलंदाजी देखील चांगली केली. पी वनचं षटक हाताळत असताना फक्त तीन धावा खर्च केल्या, तो विनायक गोरे ठरतोय या मॅचचा हिरो अर्थात मॅन ऑफ the match. तर नेक्स्ट मॅच गोरेगाव विपक्ष आपण पाहतो ठोंबरवाडी. नाणेफेकी गमावली आहे ठोंबरवाडी संघानं आणि क्षेत्ररक्षण त्यांच्या वाटणीस आलाय, परंतु फलंदाजी स्वीकारली आहे ती गोरेगाव संघानं आणि लगेचच सामन्याला होईल सुरुवात. या आपण मायक्रोफोनवरती आमंत्रित करूया पुन्हा एकदा तुमचा आमच्या आवडीचा आवाज योगेश वाघ या सरांना.